माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. जीव माझा लागला, पत्र पाठविले तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे, गाव तुझे ठाऊक नाही रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे. जीव माझा लागला, पत्र पाठवे तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे. मला वाटते एकदा तुझला पत्र लिहावे, मला वाटते तुझला पत्र लिहावे, माया मोह प्रपंचाचे सारे कळवावे, माया मोह प्रपंचाचे सारे कळवावे. तुला कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू, तुला कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे. जीव माझा लागला, पत्र पाठवते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे, गाव तुझे ठाऊक नाही रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे. युती बोलते देव आहे भागवतात, युती बोलते देव आहे भागवतात, साधू संगती देव आहे कैलासात, साधू संगती देव आहे कैलासात. भाग्यवान माणूस हृदयात देव, भाग्यवान माणूस हृदयात देव, पत्र कुठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे, पत्ता तुझा ठाऊक नाही रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे. जीव माझा लागला, पत्र पाठवीत तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे. भावभक्तीचा कागद घेऊन भक्तीची ती शाई, भावभक्तीचा कागद घेऊन शक्तीची ती शाई, देहाचा तो दस्तरखाना मनाचा तो पोस्टमन, देहाचा हा दस्तरखाना मनाचा पोस्टमन, त्याच्या हाती पत्र धाडिले रे, त्याच्या हाती पत्र धाडिले रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे. जीव माझा लागला पत्र पाठविते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे. साष्टांग नमस्कार तुझ्या तुझ्या चरणासी, साष्टांग नमस्कार तुझ्या तुझ्या चरणासी, तसा नमस्कार माझा शंकर गणपतीशी, तसा नमस्कार देवा पार्वती गणपतीशी. माझे पत्र वाचून घ्यावे उत्तर लवकर द्यावे, माझे पत्र वाचून घ्यावे उत्तर लवकर द्यावे. शंकरा जीव माझा लागला पत्र पाठवू तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे, पत्ता तुझा ठाऊक नाही रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे. जीव माझा लागला पत्र पाठवे तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे, पत्ता तुझा ठाऊक नाही रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.